वाचन संस्कृती रुजवण्यासाठी गावागावांत वाचनालय बांधणार-डाॅ. संयोगिता नाईक. आतापर्यंत 18 ते 20 गावांत वाचनालयाची स्थापना, 100 वाचनालय करण्याचा मानस. ग्रामीण भागातील तरुणांना वाचनाची आवड निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून डॉ. संयोगिता ताई नाईक यांनी माजी आमदार बाबुसिंग राठोड या नावाने संस्थेची स्थापना केली. या संस्थेच्या माध्यमातून पहिल्या वाचनालयाची स्थापना पिंपरखेड येथे करण्यात आली. आतापर्यंत तालुक्यातील 18 ते 20 गावांत वाचनालय करण्यात आले असून 100 वाचनालय करण्याचे मानस डॉ. संयोगिता ताई नाईक यांनी केले आहे. त्या माजी आमदार बाबुसिंग राठोड यांच्या कन्या आहेत. पहा याबाबतचा विशेष वृत्तांत.
आहेत ज्यांना खूप गरज होती पुस्तकांची. काही व्यक्ती आहेत की ते अफोर्ड नाही करू शकत त्या पुस्तकांना. त्यानिमित्ताने त्यांना ते माध्यम मिळालं इथलं आणि त्यांच्यामुळे खूप साऱ्या व्यक्तींना मदत होईल आणि निश्चितच त्यांच्या यशाच्या मार्गामध्ये ताईंचा खारीचा वाटा असेल. त्यांच्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
नमस्कार. आज आमच्या गावात डॉक्टर संयोगिता नाईक ताईंनी लायब्ररीची उपलब्ध करून दिली. ताई तालुक्यातल्या प्रत्येक गावाला किंवा ज्या गावाला गरज असेल त्या गावाला आपल्या आपल्या परीने मदत करते. तसंच आज आमच्या गावालाही ताईंनी लायब्ररीचं पुनर्वसन केलं. लायब्ररीत अनेक सुविधा, पुस्तकांची सुविधा उपलब्ध करून दिली. मी ताईंना आश्वासन देतो की आमच्या गावातले तरुण त्या पुस्तकांचा आपल्या दिलेल्या योगदानाचा उत्कृष्ट असा फायदा घेतील आणि पुढे उत्कृष्ट अशा पदावर जातील आणि आपण केलेल्या मदतीचा नेहमी एक ते फळ करून देतील.
नमस्ते, मी डॉक्टर संयोगिता नाईक. बाबूसिंग राठोड माजी आमदार हे माझे वडील. वडील आता तर दिवंगत नाही आहेत, पण वडिलांच्या नावाने आम्ही एक ट्रस्ट स्थापन केलेली आहे, माजी आमदार बाबूसिंग राठोड ट्रस्ट. तर ह्या ट्रस्टमार्फत सगळ्यात चांगली गोष्ट कुठली घडू शकते हा एक विचार आला. तर चांगली गोष्ट हीच घडू शकते की शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार. तर तो कसा होईल? तर शाळा तर नाही काढू शकत, मात्र प्रत्येक गावात, गावात म्हणजे ग्रामीण भागात, खेड्यात तांड्यात एक लायब्ररी असावी, एक वाचनालय असावं. कारण वाचनाने माणूस घडतो, विचारवंत होतो, जीवनाची दिशा त्याला चांगली कळते. म्हणून आणि तरुण विद्यार्थ्यांना, गावातील लोकांना वाईट सवयीपासून थोडंसं दूर नेऊन एक चांगली सवय जिथे लागेल, वाचाल तर वाचाल, तर वाचनाची आवड निर्माण होईल. ह्या उद्देशानेच ही लायब्ररी सुरू केली. तर 2014 साली बाबांच्या नावाने लायब्ररी सुरू केली, पिंपरखेड तांडा, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. त्याच्यानंतर हे सत्र सुरू झालं.
आणि याच्याने प्रत्येक गावातल्या मुलांमध्ये एक वाचनाची आवड निर्माण झाली आणि त्यांना ते एक वेड लागलं. प्रत्येक खूपशा गावातले लोक मग अप्रोच व्हायला लागले, विद्यार्थी अप्रोच व्हायला लागले, मॅडम आमच्या गावात पाहिजे. तर एक नाही, दोन नाही, 3, 4, 5 असं करत करत आता आम्ही जवळजवळ ही 18वी लायब्ररी असेल. आणि माझा हाच आमचं ध्येय हेच आहे की प्रत्येक गावात हवं. तर आमचे तांडे आहेत, बंजारा समाजाचे तांडे 52 आणि इतरही गाव ग्रामीण भाग, तर 100 लायब्ररी करण्याचं आमचं ध्येय आहे. तर ही एक वाटचाल आहे, तर पूर्ण करण्याचा आमचा संकल्प आहे. धन्यवाद.